सर्व गवळी समाजातील बंधुभावांना व संगम बहुउद्देशीय गवळी समाज संघटनेच्या कार्यकर्त्यांना एक नम्र विनंती आहे. यवतमाळ विधानसभा निवडणूक हे आपण लढवणार असून आमदारकीसाठी मी स्वतः तिथून फॉर्म भरणार आहोत यवतमाळ विधानसभेतून व आपण निवडून आलो पाहिजे याची सर्वांना प्रयत्न करायचे आहे. तसंच घाटंजी तालुका केळापूर विधानसभा व राळेगाव बाभुळगाव विधानसभेमध्ये सुद्धा आपण तिथल्या दोन आमदारांना नवनिर्वाचित यांना पाठिंबा देणार आहोत. मी इथं घोषणा करतो व येणाऱ्या पुढील या विधानसभेमध्ये दोन हजार चोवीसच्या सप्टेंबर महिन्यामध्ये मी स्वतः यवतमाळ विधानसभेकरिता आमदारकीसाठी फॉर्म भरणार आहोत आणि आपल्या सर्वांना संघटनेच्या मनापासून कार्य करणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांना माझी नम्र विनंती आहे, इथून पुढे हे कार्य असंच चालू राहू द्यायचे आहे. यवतमाळ विधानसभेच्या यवतमाळ तालुक्याच्या विकासासाठी सर्व यवतमाळकरांना सुद्धा मी विनंती करतो की आपण सर्वांनी या चळवळीमध्ये साथ द्यावी. या बारीनं आपल्याला ज्याला निवडून द्यायचं आहे, नेहमीच पक्षाचं राजकारण न करता एक नवीन चेहरा उदयास आणायचा आहे. आता आपण सर्वांना सहकार्य सपोर्ट केला, पाठिंबा दिला, पण यावेळेस संगमच्या माध्यमातून आपण स्वतः ही निवडणूक लढवणार आहोत. जय श्रीकृष्ण, जय हिंद, जय महाराष्ट्र.